India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ शहरातील व्यापारी क्षेत्रातील दिग्गज प्रतिष्ठित व्यक्तिमत्व तसेच नामवंत उद्योगपती रुपसिंग धल, अंबरनाथ व्यापारी महासंघाचे अध्यक्ष कांजीभाई धल यांचा अंबरनाथ परिक्षेत्रातील गत तीस वर्षांपेक्षा अधिक कालावधी अंतर्गत व्यावसायिक विश्वासार्हता जपत व्यापारी क्षेत्रातील आमूलाग्र योगदान तसेच सामाजिक क्षेत्रातील अतुलनीय समाजसेवारूपी कार्य या प्रमुख निकषांच्या अनुषंगाने दैनिक मिड डे समूहाच्या माध्यमातून महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते लाईफ टाईम अचिव्हमेंट गौरव आयकॉन पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले असून, दैनिक मिड डे समूहाच्या माध्यमातून मुंबई येथील पंचतारांकित हॉटेल सहारा येथील आयोजित पुरस्कार ते सन्मान सोहळ्याअंतर्गत रूपसिंग धल तसेच कांजीभाई धल या धलबंधूंचा महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते ट्रॉफी देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. अंबरनाथ परिक्षेत्रात तब्बल तीस वर्षांपेक्षा अधिक कालावधी अंतर्गत व्यापारी क्षेत्र तसेच सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या रूपसिंग धल तसेच कांजीभाई धल यांचा दैनिक मिड डे समूहाच्या माध्यमातून लाईफ टाईम अचिव्हमेंट गौरव आयकॉन पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आल्यामुळे अंबरनाथ शहरासाठी, विशेषतः व्यापारी वर्गासाठी एक गौरवाची बाब असून, सदर सन्मान सोहळ्याचे पुरस्कार्थी रूपसिंग धल तसेच कांजीभाई धल यांच्यावर अंबरनाथ परिक्षेत्रातील व्यापारी, सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून, खऱ्या अर्थाने सदर पुरस्कारांतर्गत व्यापारी क्षेत्राचा गौरव होत असल्याच्या प्रतिक्रिया अनेक दिग्गज मान्यवरांकडून उमटत आहेत. दैनिक मिड डे समूहाच्या माध्यमातून लाईफ टाईम अचिव्हमेंट गौरव आयकॉन पुरस्कार दोन हजार पंचवीसचे सन्मानार्थी रूपसिंग धल तसेच कांजीभाई धल आदी धलबंधूंनी मिड डे समूहाचे विशेष आभार मानित सदर पुरस्काराच्या माध्यमातून नवीन ऊर्जा प्राप्त झाल्याने गत तीस वर्षांपेक्षा अधिक कालावधी अंतर्गत असणारे व्यापारिक क्षेत्रातील योगदान तसेच सामाजिक कार्य अधिक जोमाने सुरू ठेवण्याचा मानस व्यक्त केला. Bureau report, India Times News.